गुड मॉर्निंग सगळ्यांना. बॅच जॉईनसाठी मोबाईल नंबर 74989934 आणि 66. बॅच जॉईन करण्यासाठी मोबाईल नंबर. तुम्हाला टॉपिक वाईज सगळ्या नोट्स आणि व्हिडिओ पण मिळतील. आता 2024मध्ये सीटेटचा पेपर तीन वेळा झालेला होता, जानेवारीमध्ये, जुलैमध्ये आणि डिसेंबरमध्ये. आता याच्यामध्ये लेव वायगोस्कीचे जे प्रश्न आलेले, ते लेव वायगोस्कीचे प्रश्न आपण बाजूला काढले आणि हे लेव वायगोस्कीचे प्रश्न आता आपण समजून घेऊया. पहिला प्रश्न हा होता जानेवारीमधला प्रश्न, लेव वायगोस्की के अनुसार. आता लेव वायगोस्की के अनुसार काय होय? सामाजिक कारक भाषा विकास को प्रभावित करते, परंतु संज्ञान को नहीं. आता बघा, इथे काय म्हटलेले? सामाजिक भाषा विकास काय? सामाजिक कारक भाषा विकास को प्रभावित करते. आता भाषा विकासाला प्रभावित करेल हां, तर परंतु संज्ञानला प्रभाव करणार नाही असं इथे म्हणतंय. पण संज्ञानला बी प्रभाव करेल ना. आता तुम्ही एखाद्या समाजात राहतात, तिची वैचारिक पातळी काय आहे, त्या समाजामध्ये विचार काय, याचा पण प्रभाव तुमच्यावर होईल. म्हणजे काय झालं? हे नाही आहे लेव वायगोस्कीनुसार बरोबर. संज्ञान विकास और भाषा विकास को सुगम बनाता है. आता काय म्हटलंय? संज्ञान विकास भाषा विकास को सुगम बनाता है. आता इथे काय म्हटलंय? संज्ञान विकास. आता संज्ञान नाही, संज्ञान म्हणजे काय? जीन पियाजे जर राहिला असता इथे, जीन पियाजे, जीन पियाजे काय म्हणतो? संज्ञानात्मक विकास भाषा को सुगम बनाता है. पण लेव वायगोस्की काय म्हणतोय? भाषा विकास संज्ञान को सुगम बनाती है. म्हणजे काय झालं? हे इथे कटलं. हे बारीक भेद लक्षात घ्या. संज्ञान म्हटलं तर जीन पियाजे आणि भाषा विकास म्हटलं तर लेव वायगोस्की. आता हे पण कटलं. भाषा विकास और संज्ञानात्मक विकास एक दुसरे से स्वतंत्र. आता भाषा आणि भाषा विचार आणि संज्ञान हे वेगवेगळे आहेत का? कारण आपण बोलताना विचार करून बोलतो, बरोबर आहे का नाही? म्हणजे काय, एक दुसऱ्याशी ते काय स्वतंत्र आहेत का? एक दुसऱ्याशी कनेक्ट आहेत, जोडलेले आहेत. पण इथे काय म्हटलेले? एक दुसऱ्याशी स्वतंत्र रूप से विकसित होते. स्वातंत्र्याने कधीच विकसित होणार नाही. चौथा ऑप्शन काय म्हणतंय? भाषा विकास संज्ञानात्मक विकास को सुगम बनाता है. म्हणजे मानवाचा भाषा विकास काय करतो? संज्ञानात्मक विकासाला काय करतो? चांगल्या प्रकारे करतो. आता बघा, इथे जर लेवाय आपलं जीन पियाजे राहिला असता, वर जर जीन पियाजे राहिला असता, तर बारीक फरक लक्षात घेऊन घ्या का वर जर जीन पियाजे राहिला, आता समजा इथे लेव वायगोस्की, इथे जर जीन पियाजे के अनुसार म्हटलं असतं तर याचं उत्तर काय राहिलं असतं? ऑप्शन 2 राहिलं असतं. कारण जीन पियाजेने महत्त्व कोणाला दिले? संज्ञानला. पण लेव वायगोस्कीने महत्त्व काय दिलेले आहे? भाषा विकास संज्ञानात्मक विकास को सुगम बनाता है. म्हणजे बघा, जर टॉपिक अभ्यासला नाही तर काही आहे का खरं? अजिबात नाही. बघा, त्याच्यामुळे एवढं बारीक काही समजून घ्यावं लागतं. आता प्रश्न अभिकथन आणि कारक. आता अभिकथन आणि कारकवर प्रश्न. आता हा प्रश्न लेव वायगोस्कीवरच आलेला आहे. आता तुम्ही म्हणाल कसा? आता बघा, अभिकथन, शिक्षकों और साथियों को जैसे अधिक जानकार अन्य लोगों के साथ बातचीत करनी चाहिए. शिक्षार्थियों को उनकी समझ और कौशल्य विकसित करने में मदद करने के लिए आवश्यक है. समर्थन और मार्गदर्शन प्रदान करते. आता बघा, म्हणजे हा लेव वायगोस्कीच्या सिद्धांतावरच आलेला प्रश्न आहे. कारण काय म्हटले, आता सामाजिक संपर्क लाभेल ना, काय असेल? अन्य लोक म्हणजे काय? सामाजिक संपर्क, आणि शिक्षक असेल, मोठे वयस्कर व्यक्ती असेल का सामाजिक. म्हणजे इथे काय म्हटले का शिक्षकों को और साथियों को जैसे अधिक जानकार लोगों से बातचीत शिक्षार्थियों को उनकी समझ और कौशल्य को विकसित करते. म्हणजे काय, विद्यार्थी जर शिक्षकांशी, अन्य लोकांशी, त्याच्या सहकर्मीशी, त्यांच्या मित्रांशी जर बोलले तर काय होईल? नक्की त्यांच्यावर कौशल्य विकास होईल ना. म्हणजे काय, सामाजिक संपर्क निर्माण होईल. म्हणजे काय, अभिकथन योग्य आहे. कारण काय म्हटलंय, सामाजिक संपर्क और विकास एक प्रमुख घटक आहे. बघा, सामाजिक संपर्क सीखने और विकास का एक प्रमुख घटक आहे. म्हणजे काय, समाज काय असतो, एक शिकण्याचा प्रमुख घटक आहे. कोण म्हणतं? लेव वायगोस्की. म्हणजे काय, दोघं एकाच टॉपिकवर बोलताय, म्हणजे काय करतात ते? एकमेकाची व्याख्या करतात. पहिला ऑप्शन काय म्हटलं? ए और आर दोनों गलत. कसं काय? बरोबर आहेत. हां, म्हणजे दुसरा ऑप्शन काय आहे? ए और आर दोनों सही है, एक दूसरे की सही व्याख्या करते. तिसरा ऑप्शन काय म्हटलं? ए और आर दोनों सही है, परंतु ए की सही व्याख्या नाही. सही कसं काय? सही व्याख्या करतोय, कारण इथे पण सामाजिक संपर्कावर बोललं जातंय. आणि चौथा ऑप्शन काय म्हटलंय? ए आर ए सही आहे परंतु आर गलत आहे. असं पण नाही, पण काय आहे, ए और आर दोनों सही, एक दुसरे की सही व्याख्या करते. बघा, एकदम बारीक समजून घ्यावं लागतं. आता लेव वायगोस्की. आता लेव वायगोस्की के अनुसार डैश डैश बच्चों को संकल्पना योग्यता के विकास में महत्वपूर्ण भूमिका निभाता है. आता लेव वायगोस्की के अनुसार संकल्पना योग्यता में महत्व की भूमिका म्हणजे महत्त्वाचं काय आहे? आता बघा, मूर्त पुरस्कार. आता लेव वायगोस्की कधी म्हटलं का मूर्त पुरस्कार, मानकीकृत पाठ्यक्रम, सामाजिक अलगाव. आता इथे सामाजिक लगाव राहिला असता तर बारीक समजून घ्या, सामाजिक लगाव राहिला असता तर काय राहिलं असतं? लगाव, लगाव, लगाव राहिला असतं तर पॉझिटिव्ह. पण इथे अलगाव, अलगाव म्हणजे वेगळे करणे. लेव वायगोस्की कधी म्हटला का वेगळे करणं? अजिबात नाही. लेव वायगोस्की काय म्हणतो? सहकर्मी सहयोग. सहकर्मी सहयोग म्हणजे काय? विद्यार्थ्यांना कसं शिकवा, तर एकमेकाची संपर्कात शिकवा, एकमेकाला सहकार्य करून शिकवा. म्हणजे काय? सहकर्मी सहयोग म्हणजे काय झालं? हे त्याचं उत्तर झालं. आता प्रश्न 24वा, म्हणजे ते सेटनुसार आलेला असतात. 24वा म्हणजे काय, तुम्हाला जे प्रश्न 2024मध्ये झालेले ते प्रश्न घेतोय. लेव वायगोस्की के सिद्धांत के अनुसार आंतरिक वाक. आता आंतरिक वाक काय आहे? पहिला ऑप्शन काय म्हटलंय? बच्चों के लिए एक काल्पनिक दोस्त आहे. असं कधी म्हटलंय का तो काल्पनिक दोस्त आहे? अजिबात नाही. म्हणजे काय, असं कधी लेव वायगोस्की. संज्ञानात्मक अपरिपक्वता का प्रतीक आहे. अपरिपक्वता म्हणजे त्या मुलाचा विकास झालेला नाही, अपक्व आहे, असं आहे का? अजिबात नाही. विकासात्मक देरी का संकेत आहे, म्हणजे त्या मुलाचा विकास झालेला नाही म्हणून तो काय करतो? आत्मवाक करतो, असं म्हणतो का लेव वायगोस्की? अजिबात म्हणत नाही. तर लेव वायगोस्की काय म्हणतोय? बच्चों के लिए अपनी सोच को नियंत्रित करने का एक तरीका है. सोच को नियंत्रित करने का तरीका म्हणजे बघा, लहान मुलांना जर तुम्ही एखादी वस्तू सांगितली तर तुम्ही जर सांगितलं ना, हां, एक लाल पेन घेऊन ये दुकानावरून, एक हिरवा आणि वगैरे असे काहीतरी सांगितलं, ते एक वेळा स्वतःच मनात म्हणून घेतात. म्हणजे काय, जे आपले विचार असतात ते नियंत्रित करण्यासाठी एक तरीका असतात. याला लेव वायगोस्की काय आत्मवाक असं म्हटलं जातं.
आता प्रश्न बघा, माध्यमिक कक्षाओं में अधिगम के लिए एक अनुकूल कक्षा का वातावरण डॅश डॅश पर केंद्रित होगा. हा पण जीन पियाजे आपलं ले वायगोस्कीवर आलेला प्रश्न. आता माध्यमिक कक्षा, माध्यमिक कक्षामध्ये तुम्ही वातावरण कसं निर्माण करणार? प्रतिस्पर्धा, प्रतिस्पर्धा लावणार का? जो पहिला येईल त्याला आपण बक्षीस देऊ, असं कधी तुम्ही करणार नाही. अनुबंधन, अनुबंधनवर पुनर्बलन. आता अनुबंधन आणि पुनर्बलन, आता काय झालं, हे पण काय झालं, लक्ष केंद्रित कुठे करावं का विद्यार्थी काय पाहिजे, सहकर्मी पाहिजे, बरोबर आहे का नाही? अनुबंधन आणि पुनर्बलन हे पण पॉझिटिव्ह आहे, पण हा सिद्धांत कशा कक्षामध्ये वातावरण निर्माण करायचं आहे, कक्षामध्ये काय वातावरण निर्माण करायचं, तर वातावरण कसं निर्माण करायचं तुम्हाला, सहकर्मी वातावरण, सहकारी अधिगम. सहकारी म्हणजे काय, मुलं काय केले पाहिजे, एकमेकांकडून शिकले पाहिजे. आता तुम्ही जर फक्त मुलांना अनुबंधन आणि पुरण फक्त शाबासकी आणि फक्त तो विषय जोडत राहिले त्याला पण महत्त्व नाही, पण त्याचे जर साथी एकमेकाशी कनेक्ट होऊन जर शिकलं जाईल तर कक्षामध्ये वातावरण कसं निर्माण केलं पाहिजे, तुम्ही सहकर्मी वातावरण निर्माण केलं पाहिजे. म्हणजे कसं विद्यार्थी आणि शिक्षक हे काय कसं नातं पाहिजे त्यांचं, अनुबंधन फक्त प्रोत्साहन देणारं पाहिजे का, तर अजिबात नाही, त्यांचं सहकार्य अधिगम पाहिजे. म्हणजे काय, विद्यार्थी आणि शिक्षक यांचं नातं मित्रत्वाचं पाहिजे, म्हणजे एक प्रकारे त्यांच्यामध्ये आंतरक्रिया होतील बघा. आणि चौथा ऑप्शन काय म्हटलं, सजा और शर्मिंदगी के डर, म्हणजे जर तुम्ही विद्यार्थ्यांना त्यांच्या त्यांच्या भावना दुखवल्या, त्यांना शिक्षा दिल्या तर ते पण चांगले शिकणार नाही. आता बघा, हा जुलैमधील प्रश्न होता, ले वायगोस्की प्रस्तावित करते. आता ले वायगोस्की, आता बघा मागे एक प्रश्न बघितला आपण, त्या तसाच प्रश्न आलेला आहे, कशावर, आत्मवाकवर. पण इथे काय केलेलं आहे बघा, आत्मवाक निजीवाक. आता बघा तसाच प्रश्न आले, पण इथे कशी प्रश्नाची भाषा वेगळी. ले वायगोस्की प्रस्तावित करते की डॅश डॅश बच्चों को स्वयं नियमित में महत्वपूर्ण भूमिका, स्वयं नियमित. आता स्वयं नियमित संतुलन, अनुकूलन, संघटन अजिबात नाही, तर निजीवाक. निजीवाक म्हणजे काय, स्वतःची नियंत्रण करण्यासाठी, बरोबर आहे का नाही? बघा प्रश्न फिरवले जातात, म्हणून तो जरी प्रश्न या प्रश्नामध्ये बघा जमीन आसमानचा फरक वाटतो, पण उत्तर काय जे वाचलं असेल तेच. आता बघा हे डिसेंबरमध्ये हे जे प्रश्न होते, डिसेंबरमध्ये ब्रॉड प्रश्न आलेले होते, ब्रॉड. ले वायगोस्की के सिद्धांत के अनुसार छात्रों को सीखने के अनुभव को बेहतर बनाने के लिए निम्नलिखित में से कौन सा एक अनुशासन दृष्टिकोन है? म्हणजे ले वायगोस्कीच्या सिद्धांतानुसार मुलांना जर तुम्हाला शिकवायचं आहे, कशानं शिकवायचं, अनुभव आधारित शिकवायचं आहे, तर तुम्ही काय कराल? पहिला ऑप्शन काय म्हटलंय, छात्रों को ऐसा काम प्रदान करना जो जो उसकी वर्तमान समझ से पूरी तरह से असंबंधित हो. म्हणजे पहिलंच वाक्य काय म्हणतंय का मुलांना असं काम द्या का त्यांच्या वर्तमान स्तरावर ते उपयोगाचं नसेल. म्हणजे मुलांना आता तुम्ही पहिलीचा विद्यार्थी, त्याला काय लय झालं तर एक दोन पाढे माहीत असतील, आणि जर तुम्ही त्यांना सांगितलं लसावी मसावी काढा, म्हणजे वर्तमान स्तराच्या विपरीत जर कार्य दिले तर ते शिकतील का? अजिबात शिकणार नाही. म्हणजे पहिला ऑप्शन कट झालं.
छात्रों के वर्तमान स्तर पर आधारित उनको उचित समर्थन और मार्गदर्शन के साथ काम प्रदान करना. म्हणजे बघा, हे पॉझिटिव्ह आहे. काय पॉझिटिव्ह आहे? म्हणजे मुलांना वर्तमान स्तर म्हणजे जे त्या काळात आहेत, म्हणजे समजा विद्यार्थीला जर आता पाढेच येत आहे तर तुम्ही काय करा, त्याच्याच अनुषंगाने त्याला प्रश्न विचारा आणि तसंच मार्गदर्शन करा आणि तसंच काम त्यांना पाढ्यांवर. आज मग तुम्हाला सांगेल बेचा पाढा लिहून दाखवा, म्हणजे काय त्या वर्तमान स्तरावर काम दिलं म्हणजे काय हे योग्य आहे. तिसरं ऑप्शन काय म्हटलंय, छात्रों को कोई सहायता नहीं देना. आता लेव वायगोत्स्की काय म्हणतो, विद्यार्थ्यांना मदत केली पाहिजे, पण इथं काय म्हटलं, सहायता नहीं देना, उनके अपने दम पर संघर्ष करने के लिए सोड देना. म्हणजे तुम्ही जर त्याला स्वतःहून संघर्ष घे, पुस्तक घे आणि त्याच्यामधून लसावी काढत बैस, मी नाही सांगणार, असं चालेल का? अजिबात चालणार नाही. छात्रों को ऐसा काम प्रदान करना जिसे व्यक्तिगत रूप से प्रबंधित और पूरा कर सके. लेव वायगोत्स्की असं कधी म्हटलं आहे का का मुलांना असंच काम द्या का त्यांनी स्वतःहून पूर्ण केलं पाहिजे? पण शिक्षकाने मदत, शिक्षक कशाला आहे मग, फक्त पगार घ्यायला आहे का? म्हणजे काय हे पण लेव वायगोत्स्की म्हटलेलं नाही. पण लेव वायगोत्स्की असं काय म्हणतोय का छात्रों को वर्तमान स्तर पर आधारित उनको उचित समर्थन और मार्गदर्शन के साथ काम प्रदान करना. जेवढं तुम्ही बारीक समजून घेणार तेवढाच तुम्हाला फायदा येईल. आता बघा, हा डिसेंबरमध्ये प्रश्न, लेव वायगोत्स्की के संज्ञानात्मक विकास को किस रूप में देखा. आता बघा, ही माझीच प्रश्नपत्रिका आहे, त्याच्यामुळे तुम्हाला उत्तर तर कळून गेलं. आता लेव वायगोत्स्की के संज्ञानात्मक, आता तुम्ही काय म्हणाल का लेव वायगोत्स्की के संज्ञान नाही, तुम्ही काय म्हणाल जीन पियाजे. बाबा संज्ञान म्हणजे फक्त जीन पियाजेची काय मालमत्ता नाही आहे. संज्ञान म्हणजे विचार, संज्ञान म्हणजे काय विचार प्रक्रिया. नाही तर तुम्ही म्हणाल लेव वायगोत्स्की के संज्ञानात्मक विकास को किस रूप से, म्हणजे लेव वायगोत्स्कीचा काय कोणता, लेव वायगोत्स्कीचा सामाजिक सांस्कृतिक सिद्धांत, पण संज्ञान म्हणजे काय विचार. मग हा तुम्ही संज्ञान काढून टाका थोड्या वेळ. लेव वायगोत्स्कींचा विचार प्रक्रियांचा विकास कशामध्ये होतो, लेव वायगोत्स्कीचा विचार. आता लेव वायगोत्स्कीचा विचार प्रक्रिया, संज्ञान म्हटलं का तुम्हाला जीन पियाजेच आठवतो. संज्ञान म्हणजे विचार, जीन पियाजेची काय आपण म्हणतो ना त्याची काय ठेव नाही आहे का, फक्त त्याने संज्ञान शब्द वापरलेला आहे. आता एक व्यक्तिगत, आता बघा तुम्हाला इथे समजून घेतो. आता लेव वायगोत्स्कीने काय सांगितलं जे निगेटिव्ह आहे, एक व्यक्तिगत प्रक्रिया. आता व्यक्तिगत प्रक्रिया सांगितली होती का? अजिबात सांगितली नाही. काय सांगितली होती? सामाजिक प्रक्रिया, म्हणजे कट झालं. पर्यावरण को प्रभावित रूप से अपनाने की प्रक्रिया. आता कधी पर्यावरण को प्रभावी रूप से अपनाने असं कधी म्हटलंय का? अजिबात म्हटलेलं नाही. एक एकीकृत प्रक्रिया, एकीकृत प्रक्रिया नाही तर सहयोगी प्रक्रिया सांगितलं होतं, काय बरोबर आहे का नाही? म्हणजे हे पण कटलं. एक सहयोगात्मक प्रक्रिया म्हणजे काय, लेव वायगोत्स्की काय म्हणतो का विद्यार्थी केव्हा शिकतात, जेव्हा ते एखाद्या प्रकारे गट असतो, एक सहयोग तयार होतो शिक्षकांचा विद्यार्थ्यांचा एकत्र असतात तेव्हाच विद्यार्थी शिकतात. म्हणजे काय ही म्हणजे लेव वायगोत्स्कीचा संज्ञानात्मक विकास रूप कशा प्रकारे पाहतो, तर काय एक सहयोगात्मक प्रक्रियाने पाहतो.
आता बघा, लेव वायगोस्की आला. बघा, किती तीन प्रश्न झाले एकाच वर्षामध्ये. आत्मवाकवर तीन प्रश्न झाले. किती प्रश्न झाले? तीन प्रश्न. लेव वायगोस्की के अनुसार बच्चे बच्चे अपने स्वयं को व्यवहार को किस प्रकार नियमित करते? बघा, प्रश्न किती वेळा? तीन वेळा आला आणि मांडण्याची स्टाईल काय आहे वेगवेगळे. आता लेव वायगोस्की आत्मवाक को प्रकार कशा प्रकारे नियमित करते? अनुकूलन अजिबात नाही, संतुलीकरण अजिबात नाही, आत्मवाक आणि इथे काय म्हणतो? खुद को पुनर्बलन ते का. आता खुद को पुनर्बलन, पुनर्बलन कोण म्हणतो? BF Skinner. BF Skinner म्हणजे काय झालं? हे ऑप्शन कटले, तीन ऑप्शन कटले. हे झालं, हे झालं, हे झालं. काय झालं? आत्मवाक आलं का नाही उत्तर? बघा, प्रश्न काय असतात? प्रश्न तीन प्रश्न आले. बघा, आपण तीन प्रश्न बघितलं, तिघांची भाषा बघा. प्रश्न आला का सारखा रिपीट झालाय का? पण उत्तर रिपीट झाले, पण प्रश्न रिपीट होत नाही. फक्त प्रश्न विचारण्याची पातळी बदलतात. म्हणून तुम्हाला टॉपिक अभ्यासायला लागतात. आणि जर तुम्ही टॉपिक अभ्यासले नाही, तुम्ही जर पाठांतर केलं, पाठांतराला या ठिकाणी काहीच महत्त्व नाही. जो पाठांतर करेल तो नापास होईल. तिन्ही प्रश्न बघा आपण कशा प्रकारे बघितले. आता बघा, परत चौथा प्रश्न काय आला? चौथा प्रश्न कशावर आला? त्याच्यावर, आत्मवाकवर. बघा, तुम्हाला किती प्रश्न देऊन गेला एकाच वर्षामध्ये, चार. हे आत्मवाक फक्त एक पॉईंट तुम्हाला चार प्रश्न देऊन गेला. लेव वायगोस्की प्रस्तावित करते. आता लेव वायगोस्की काय प्रस्तावित करतो? डॅश डॅश बच्चों में स्वयं नियमित. आता काय म्हणतो? आता तुम्हाला चांगलं कळालं. संघटन म्हणत नाही, अनुकूलन कळत नाही, असंतुलन कळत नाही. काय म्हटलं जातं? निजीवाक. बघा, चार प्रश्न एकाच पॉईंटवर. किती प्रश्न आले? चार प्रश्न आले एकाच पॉईंटवर एकाच वर्षामध्ये. म्हणून काय टॉपिक अभ्यासावे लागतात बाबांनो. निजीवाक काय म्हटलं जातं? निजीवाक. बारीक सांगायची गरज नाही. आता लेव वायगोस्कीचा सिद्धांत, हा होता डिसेंबरचा पेपर. लेव वायगोस्की के सिद्धांत का पालन करते हुए एक शिक्षक. आता शिक्षकाने काय केलं? तो सिद्धांत, उत्तर तर तुम्हाला कळाले, पण काय आहे हे तुम्हाला समजून घेणं महत्त्वाचं आहे. विद्यार्थियों द्वारा सांस्कृतिक उपकरणों को हतोत्साहित करणं. हतोत्साहित करणं म्हणजे निगेटिव्हपणा. प्रोत्साहित राहिलं असतं तर काय राहिलं असतं? हे चांगलं राहिलं असतं. पण हतोत्साहित म्हणजे काय? एक कट झाला. विद्यार्थियों को द्वारा कंठस्थ केली. कंठस्थ म्हणजे पाठांतर करायला तुम्ही प्रोत्साहन करणार का? अजिबात नाही. असं कधी लेव वायगोस्की म्हटला नाही. विद्यार्थियों को एक दूसरे के साथ प्रतिस्पर्धा. आता लेव वायगोस्की कधी म्हटलाय का प्रतिस्पर्धा की भावना को? काहींनी हेच उत्तर देऊन दिलं का? विद्यार्थियों को एक दूसरे के साथ प्रतिस्पर्धा करने के प्रोत्साहन करना म्हणजे एकमेकांमध्ये कॉम्पिटिशन लावा. कॉम्पिटिशन कधी लावा असं लेव वायगोस्की म्हटलेलं नाही. म्हणजे काय झालं? तीन ऑप्शन कट झाले. तीन जेव्हा तुम्ही काढणार त्यावेळेला चौथं काय तुमचं उत्तरच शिल्लक राहतं. काय झालं? अपने विद्यार्थियों के साथ पारस्परिक अध्यापन का पालन करना. म्हणजे लेव वायगोस्की काय म्हणतोय का, तुमचे जे विद्यार्थी असेल त्यांच्याशी पारस्परिक अध्यापन. पारस्परिक म्हणजे काय? शिक्षक प्रश्न विचारेल, विद्यार्थी प्रश्न विचारतील, विद्यार्थी प्रश्न विचारेल, शिक्षक उत्तर. याला म्हटलं जातं पारस्परिक शिक्षण.
हा प्रश्न रिपीट झालेला आहे, याचं उत्तर मी तुम्हाला सांगितलं होतं. आता शेवटचा प्रश्न, लेव वायगोस्की के सिद्धांत, हा पण माझा अंदाज रिपीटच, कारण ती PDF बनवली होती, रिपीट झाले. आता तुम्ही जेवढं यातून तुम्हाला आता सगळ्यांना लक्षात आलं असेल का, टॉपिक अभ्यासल्याशिवाय तुम्हाला काहीच कळणार नाही. टॉपिक अभ्यासल्याशिवाय तुम्हाला कवडी मात्र काही कळणार नाही. त्यामुळे टॉपिक अभ्यासावा. आपण बघा निजी वाक याच्यावर तुम्ही 4 प्रश्न बघितले. किती बघितले? 4 प्रश्न बघितले. कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बॅच लवकर जॉईन करा बाबांनो, बॅच लवकर जॉईन करा, कारण त्याशिवाय तुम्हाला कुठेच असे बारीक टॉपिक दिले जात नाही. मराठीमध्ये एवढं CDP समजून दिलं जात नाही कुठे असेल ना. आणि तुम्हाला जोपर्यंत तुम्ही मराठीमध्ये CDP समजून घेणार नाही तोपर्यंत उत्तर देऊ शकणार नाही.